Four टक्सचं paper pattern कसं काढायचं आहे हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघायचा आहे, कारण की काल जे paper pattern आपण शिकलो आहोत ना तेच paper pattern ठेवून आज आपण ब्लाउज पीस कसं कटिंग करायचं आहे हे शिकणार आहोत. बघा, बऱ्याचशा महिलांना साडीचं जे ब्लाउज पीस आहे ना ते कट केल्यानंतर, आता बघा ही जी साडी आहे ह्या स्टाईलमध्येच ते ब्लाउज पीस पण आहे. तर साडीचं ब्लाउज पीस कसं कटिंग करायचं आहे, त्याला घोळ वगैरे येत असतात किंवा मग त्याचं स्टिचिंगला पण घोळ येत असतात जेव्हा आपण अस्तर जोडत असतो त्यावेळेस, तर त्याचं कटिंग कसं करायचं आहे हे आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे शेवटपर्यंत, अगदी स्किप न करता. आणि जर तुम्ही चॅनल ते नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, त्याच्या बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे नवनवीन टॉपिकचे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि तुमचं सगळ्यांचं आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने आपण काल जे फोर टक्सचं paper pattern बघितलं शिकलो होतो ते अस्तरवरती ठेवायचं आहे, त्याच्यानंतर मेन फॅब्रिकवरती ठेवायचं आहे आणि ब्लाऊज कसं कटिंग करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, इथे सगळ्यात अगोदर मी अस्तर घेऊन घेतलेला आहे आणि हे आपलं पॅटर्न आहे जे की आपण काल कटिंग केलेलं होतं फोर टक्सचं, तेच मी इथे ठेवणार आहे आणि त्याचंच कटिंग करणार आहे. अस्तरला मी अगोदर प्रेस करून घेतलेली आहे व्यवस्थित अशी. कधी पण blouse cutting करत असताना अस्तर आणि मेन फॅब्रिक दोघांनाही प्रेस करून घेणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे काय होतं, आपली जी फिनिशिंग आहे ब्लाऊजची ती खूप छान येत असते. आणि अस्तर जेव्हा मी टाकलं होतं, इथे अंथरलं होतं, तर त्यावेळेस मी हे डबल फोल्ड केलेलं आहे आणि त्याची जी फोल्डिंगची बाजू आहे ती माझ्याकडे ठेवलेली आहे. म्हणजे पाठीचा पार्ट मी तिथे ठेवला आहे ना, तर ती फोल्डिंगच्या बाजूवरती ठेवलेला आहे, म्हणजे त्याचे दोन तुकडे होत नाही, एक सिंगल कपडा आपला निघून जातो. आणि इथे अशी मी बाही आता ठेवलेली आहे, ऍडजस्ट करून घेतलेली आहे ती व्यवस्थित अशी, आणि ते बाही पण ठेवली आहे आणि तिची पण मी इथे मार्किंग करून घेत आहे. त्यानंतर ठेवणार आहोत आपण फ्रंट पार्ट, जो वरचा पार्ट आहे तो, हा बघा ऍडजस्ट करावा लागणार आहे, कारण की आपल्याला कपडा हवा आहे पट्ट्या वगैरे काढण्यासाठी, तर त्याच्यासाठी जिथे जिथे जसा जसा पार्ट आपला ऍडजस्ट होईल तस तसा आपण करून घ्यायचा आहे. आणि इथे हा जो पार्ट आहे ना याला पण मी पूर्ण अशी व्यवस्थित मार्किंग करून घेत आहे. काल आपण फोर टक्स जे आहे ते व्यवस्थित असे मार्किंग करून घेतले होते, मोजून त्याचं माप पण व्यवस्थित घेतलेलं होतं. तर त्याच्यामुळे इथे आपल्याला आता काय करायचं आहे, मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं की जिथे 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 आपण घेतलेले आहेत टक्स तिथे तिथे एक होल केलेला आहे बघा, कट मारलेला आहे ना, तर तिथे मी चॉकच्या साहाय्याने अशा पद्धतीने मार्किंग करून घेतले आहे. त्याच्यानंतर इथे खालच्या बाजूला बघा अर्धा इंच कपडा आपल्याला एक्स्ट्रा वाढवायचा आहे. बघू शकता तुम्ही, पॅटर्न मी काढून घेतलेला आहे आणि खाली जो आहे अर्धा इंच जो कपडा आहे तो मी वाढवत आहे, हा आपल्याला एक्स्ट्रा वाढवणं गरजेचं आहे.
आता हे मी व्यवस्थित असं मोजून घेतलं आहे आणि जे काही डॉट दिले आहे ना त्याला मी व्यवस्थित मार्किंग करून घेते, म्हणजे मी इथे कटिंग करणार आहे. 3 पॅटर्न आपले ठेवून झाले आहेत, सॉरी पॅटर्नचे जे 3 पार्ट होते आपले ठेवून झालेले आहेत. आता आपण ठेवणार आहोत चौथा पार्ट. मार्किंग पण करून घेतले आहे मी टक्सची, म्हणजे जेव्हा मी स्टिचिंग करेल तेव्हा मला ती सोपी पडणार आहे. आता इथे चौथा जो पार्ट आहे आपला तो बेल्टचा आहे, तो जसा होता तसाच मी कट करून घेतला आहे आणि तसाच इथे ठेवत आहे. खाली व्यवस्थित अशी मार्किंग करून घेते, अगोदर लाईन आखून घेते स्ट्रेट अशी, कारण की तिथे अनइक्वल कपडा होता ना, त्याच्यामुळे इथे लाईन आखून घेत आहे मी. त्याच्यानंतर याच्यावरती मी ही जी क्रॉसपट्टी आहे ती ठेवणार आहे. अगदी जर तुम्ही नवीन शिकणाऱ्या ताई असाल तर तुम्ही नक्कीच आपला जो क्लास आहे तो जॉईन करू शकतायत. आम्ही दीप्स कोचिंग नावाचा आमचा ॲप आहे, त्याच्यावरती बेसिक टू ॲडव्हान्स लेवलचे भरपूर सारे असे आपले कोर्सेस आहेत. जर तुम्ही नवीन शिकत असाल तरी जॉईन करू शकताय किंवा तुम्हाला येत असेल आणि तुम्हाला ॲडव्हान्स लेवल शिकायची असेल तरी सुद्धा तुम्ही आमचे कोर्सेस जे आहेत ते जॉईन करू शकताय. त्याच्यासाठी फक्त तुम्हाला ॲप डाउनलोड करून घ्यावं लागणार आहे. ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकताय किंवा तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट पण करू शकतायत. माझा ऑलरेडी नंबर पण स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे. आता इथे बघा कटिंग करून घेत आहे मी. कटिंग करत असताना व्यवस्थित कटिंग करायचं आहे. कधी पण ब्लाऊजचं जे मेन पार्ट असतो तो असतो paper pattern आणि ब्लाऊजचं कटिंग, तर त्याच्यामुळे कटिंग आपल्याला व्यवस्थित करायची आहे. आपला कपडा जो आहे तो खालीवरती नाही झाला पाहिजे, त्याच्यासाठी एक हात आपला व्यवस्थित असा कपड्यावरती ठेवायचा आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला कातर जी आहे ती फिरवायची असते. आणि शक्यतो कॉटनचाच अस्तर यूज करा, म्हणजे त्याच्यामुळे आपली जी फिनिशिंग आहे ती पण छान येते आणि ब्लाऊज शिवताना पण आपल्याला इरिटेट होत नाही. जर तुम्ही नवीन शिकणाऱ्या ताई असाल तर शक्यतो तुम्ही कॉटनचाच अस्तर यूज करायचा आहे. आता बघा इथे हा पण पार्ट जो आहे तो कट करून घेतलाय. आता क्रॉस पट्टी कट करणार आहे मी, ही वाली क्रॉस पट्टी एक्स्ट्रा केलेली आहे आणि पुढचा जो पार्ट होता आपला फ्रंटवाला तो पण आपण एक्स्ट्राच घेतलेला आहे. तर हे मी इथे कट करून घेतलं. याच्यानंतर स्लीव्ज कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. उरलेली आपली स्लीव्ज आहे आणि जे काही कपडा उरलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला जॉईन करायचे आहेत पट्ट्या वगैरे. आता स्लीव्ज घेऊया आणि इथून मी आता अशा पद्धतीने कट करून घेत आहे. हे बघा व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे, फक्त खालचा कपडा आपला सरकला नाही पाहिजे याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे, नाहीतर मग वरचा कपडा आपला एकदम व्यवस्थित दिसतोय आणि खालचा जो कपडा आहे तो थोडासा खाली खेचला जातोय, असं नाही व्हायला पाहिजे किंवा कमी पडतोय असं पण नाही व्हायला पाहिजे. तर त्याच्यामुळे व्यवस्थित कपडा ठेवायचा आहे. अस्तर आपल्या इथे कटिंग करून झालेला आहे. आता मी इथे ब्लाउज पीस घेणार आहे. हा जो ब्लाउज पीस आहे मी जो घेणार आहे तो हा मी साडीचा कटिंग केलेला आहे, म्हणजे साडीमधून हा ब्लाउज पीस निघालेला आहे. बऱ्याचशा ताईंना हे अशा पद्धतीचे ब्लाउजेस जे आहे ते शिवायला जड जातात, प्रॉब्लेम्स येतात, तर त्यांच्यासाठी आपण ह्या ब्लाउज पीसवरच आपण हे कटिंग करून तुम्हाला शिवून पण दाखवणार आहे. याचा शिवण्याचा जो व्हिडिओ आहे तो उद्याला येऊन जाईल तुम्हाला. काल आपण पेपर कटिंग शिकवलं होतं, आज आपण ब्लाउज कसं कटिंग करायचं आहे ते शिकणार आहोत आणि उद्याला आपण याचं संपूर्ण स्टिचिंग बघणार आहोत की कशा पद्धतीने आपल्याला पूर्ण स्टिचिंग ब्लाउजचं करायचं आहे, त्याला फिटिंग कशी करायची आहे, त्याची अस्तर कसं जॉईन करायचं आहे संपूर्ण बघणार आहोत. तर आता इथे मी एक एक पार्ट ठेवून घेणार आहे आणि एक एक पार्ट ठेवून इथे कटिंग करून घेणार आहे. आता बघा, जेव्हा पण तुम्ही अशा पद्धतीचे जे ब्लाउज पीस आहे ते कटिंग करतात अस्तर ठेवून, तर अस्तरला तुम्ही पिनने पॅक करू शकताय. टाचण्या येतात मार्केटमध्ये, बऱ्याच साऱ्या टाचण्या ज्या आहेत त्या मिळतात, बॉल पिन पण म्हणतात त्याला. त्या पिन्स तुम्ही लावायच्या आहेत, कपडा आणि मेन फॅब्रिकला अटॅच करायचे आहेत, म्हणजे कपडा जो आहे आपला वरचा अस्तरवाला तो सरकत नाही, तर त्याच्यासाठी ते तुम्ही यूज करू शकताय. मला इथे प्रॅक्टिस आहे त्याच्यामुळे मी इथे यूज नाही केलेला आहे. आता दुसरा पार्ट मी ठेवणार आहे. मागचा जो पार्ट होता ती मी घडी केली होती आणि घडीवरतीच ठेवलेला होता. बंद बाजू मी माझ्याकडे ठेवलेली होती आणि मग त्याच्यावरती मी मागचा पार्ट ठेवलेला होता. आता हा दुसरा पार्ट मी इथे ठेवून घेत आहे आणि याला पण आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, जर तुम्ही आपला 100 डेज चॅलेंज जे आहे ते जॉईन केलं नसेल अजूनही, तर रोज रात्री 9 वाजता आपले व्हिडिओज येत आहेत आपल्या चॅनलवरती, तुम्ही नक्की चेक करू शकतायत. आणि रोज रात्री 9 वाजता तुम्हाला हा क्लास मिळून जातोय, बिलकुल फ्रीमध्ये शिकायला मिळणार आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि रोज रात्री 9 वाजता तो जो क्लास येतोय फॅशन डिझायनिंगचाच आहे जवळपास, तुम्ही तो बघू शकताय. आता बघा, पुढचा पार्ट मी इथे कटिंग करून घेतलाय. आता आपल्याला स्लीव्ज आणि क्रॉस पट्टी कटिंग करायची आहे. त्याच्यासाठी हा जो कपडा आहे थोडासा आपल्याला ऍडजस्ट करावा लागणार आहे. तर ते कसं ऍडजस्ट करायचं आहे ते पण बघूयात. आता इथे मी स्लीव्ह जी आहे ती ठेवली, तर इथे मला दोघी साईडला जॉईंट द्यावा लागणार आहे, बरोबर. तर मी इकडनं ऍडजस्ट करून ठेवते, तर इथे पण मला सेम तसंच होतंय, कारण तीच घडी आहे ना, त्याच्यामुळे. आता मी काय करणार आहे, याला मी असं फोल्ड करून घेत आहे. बघा, फोल्ड करत असताना एक गोष्टीची अजून काळजी घ्यायची आहे. बऱ्याच वेळेस आपल्या कपड्याला डिझाईन्स ही वेगळी वेगळी असते, तर तिथे आपलं उलट सुलट नाही व्हायला पाहिजे, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, बरोबर. आता इथे माझी डिझाईन सेमच होती, जे कपड्यावरती जी डिझाईन आहे ती आपली स्क्वेअरमध्ये आहे, स्क्वेअरवाली डिझाईन आहे पूर्ण कपड्यावरती, तर ती पूर्णपणे सेम होती, तर त्याच्यामुळे मला इथे काही काळजी नव्हती, म्हणून मी इथे अशा पद्धतीने फोल्ड केलंय. हा आपला चार पदरी कपडा जो आहे तो फोल्ड झाला आहे, बरोबर. आता याच्यावरती मी अशा पद्धतीने ही स्लीव जी आहे याची घडी करून घेते आणि घडी करून त्याच्यावरती मी ही स्लीव्ह ठेवणार आहे. तर आता इथे मी अशा पद्धतीची स्लीव्ह ठेवून घेतलेली आहे. बघा, अगदी प्रोफेशनल क्लासेस शिकायचे आहेत तुम्हाला, तर मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं की तुम्ही आमचा ॲप जे आहे ते डाउनलोड करू शकताय. ॲपचं नाव आहे दीप्स कोचिंग. त्याची लिंक मी शेअर केली आहे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ह्या व्हिडिओच्या खाली जो बॉक्स आहे डिस्क्रिप्शनचा तिथे मी शेअर केले आहे, तुम्ही नक्की चेक करू शकताय किंवा मग स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकताय. आता बघा, स्लीव्ज इथे मी कट केली, आता क्रॉस पट्टी कट करणार आहे. ही झाली आहे आपली क्रॉस पट्टी इथे कटिंग अशा पद्धतीने, म्हणजे जवळपास आपलं जे ब्लाऊज आहे ते पूर्णपणे कटिंग झालेलं आहे. जितकं महत्वाचं paper pattern असतं तितकं महत्वाचं कटिंग असतं आणि जितकं महत्वाचं paper pattern कटिंग असतं तितकंच महत्वाचं स्टिचिंग पण असतं. तर ह्याच ब्लाऊजचा स्टिचिंगचा व्हिडिओ आपला उद्याला येणार आहे, उद्या दुपारी 2 वाजता. तर तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे. जर तुम्ही केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्याच्या बाजूचं जे बेल आयकन आहे ते पण प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे उद्याचा जो येणारा व्हिडिओ आहे तो तुमचा स्किप होणार नाही, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल आणि तुम्हाला नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो सहज आणि सोप्या पद्धतीने बघता येणार आहे. तर आता इथे बघा, इथे जी स्लीव्ज मी कट केली होती त्याला खालच्या साईडने फोल्ड होतं ना केलेलं, तर ते मी इथे असं ठेवून कट करत आहे. ओपन करून घेतलं ते आणि त्याच्यावरती मी स्लीव्ज ठेवली आणि इथे कट करून घेत आहे. आणि ही जी स्लीव्ज आहे ना याच्यासाठी काठ दिलेला आहे बघा, पण अगदी छोटासा काठ आहे. बघूयात स्लीव्जला जर ऍडजस्ट झाला तर स्लीव्जला करूयात किंवा मग पाठीमागे थोडीशी ह्या काठाची जी डिझाईन आहे ती करणार आहे मी. तर नक्की उद्याचा पण तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपलं ब्लाऊज जे आहे ते कटिंग करून झालेलं आहे बघा. ओके, हे संपूर्ण ब्लाऊज आपण अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे, ब्लाऊज पीस आणि अस्तर. फक्त 5 मिनिटांमध्ये आपण हे ब्लाऊज जे आहे ते कटिंग करून घेतलेलं आहे.
तर बघा, अगदी 5च मिनिटांमध्ये आपण जे कटिंग आहे ब्लाऊजचं ते पूर्णपणे शिकलो आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे कारण की तुम्हाला स्टेप बाय स्टेप मला सगळ्या गोष्टी शिकवायच्या होत्या. तर जर तुम्ही ह्या अशा पद्धतीचं paper pattern अगोदरच काढून घेतला आणि जर तुम्ही blouse cutting केलं तर फक्त 5 मिनिटांमध्ये तुमचे जे ब्लाऊज आहे ते कटिंग होणार आहे. याचं स्टिचिंग आपण उद्याला बघणार आहोत, तर त्याच्यामुळे तुम्हाला उद्याचा पण व्हिडिओ बिलकुल स्किप नाही करायचा आहे. ओके, तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.